हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वेडिंग सिम्पल असा मेकअप दाखवणार आहे. जर तुमच्याकडे कळस पूजा असेल, वास्तुशांती असेल किंवा वेडिंग असेल, अशा वेळेस तुम्ही एकदम सिम्पलसा लुक तयार करू शकता. तो आज मी तुम्हाला इथं सुंदरसा लुक तयार करून दाखवत आहे. गुड वाईब्सचं टोनर घेत आहे. टोनर आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. टोनरमुळे जे आपले ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज होतात. पॉन्ड्सचं हे जेल मॉइश्चरायझर आहे, तर आपण आता हे लावून घेऊया. स्किनला आपला हायड्रेशन करण्यासाठी आपण जेल मॉइश्चरायझर यूज करत आहोत. यामुळे आपला मेकअप हा फ्लॉलेस होतो. पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला मसाज करून असं हे मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. मार्सचं फाउंडेशन घेत आहे. याचा शेड आहे 02. डॉट डॉट करून आपल्याला चेहऱ्यावर फाउंडेशन लावून घ्यायचं आहे. हे फाउंडेशन खूप छान आहे. चेहऱ्यावर आपण हे फाउंडेशन लावून घेणार आहोत. गळ्यावर पण लावून घ्यायचं आहे. डोळ्यांवर टॅप टॅप करून आपल्याला हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. इझिली असं हे ब्लेंड होतं. याचा कव्हरेज पण छान आहे या फाउंडेशनचा. फाउंडेशन लावल्यानंतर बजेटफुल सुद्धा आहे आणि हे लावल्यानंतर तुम्ही सेटिंग स्प्रेचा वापर केला पाहिजे. खूप छान टिकतं हे फाउंडेशन. याचा मेकअप बराच वेळ टिकतो. जर तुम्ही कमी बजेटमध्ये फाउंडेशन घेत असाल तर नक्की तुम्ही हे फाउंडेशन घेऊ शकता. स्विस ब्युटीचं कन्सिलर आहे. हायलाईटसाठी मी आता हे स्विस ब्युटीचं कन्सिलर यूज करत आहे. याचा शेड आहे 03. तुम्हाला जर डोळ्याखाली डार्क स्पॉट असतील त्यावेळेस तुम्ही कन्सिलर यूज करू शकता. थोडं जे तुम्हाला कपाळावर, नोजवर थोडं हायलाईट करायचं असेल तर तुम्ही कन्सिलरचा वापर करू शकता. इनसाइटचा HD powder घेत आहे. पावडरने आपण लॉक करूया. हलक्या हाताने आपल्याला असं टॅप टॅप करून पावडर लावून घ्यायचं आहे. गळ्यावर पण आपण पावडर लावून घेणार आहोत. स्विस ब्युटीची आयब्रो पेन्सिल घेतली आहे. ब्राऊन कलर आहे. ब्रश घेतलेला आहे. याने आपण सेट करून घेऊया. लॅक्मेचा लिप बाम घेत आहे, लावून घेऊया. रेनेची काजळ पेन्सिल आहे, लावून घेऊया. आय मॅजिकची पॅलेट घेत आहे. या पॅलेटमध्ये खूप छान शेड आहे. पर्पल शेड घेतला आहे. आपला I ball आहे. आय बॉलवर आपल्याला लावून घ्यायचं आहे. असा राऊंड राऊंडमध्ये आपल्याला लावायचं आहे. इकडे सुद्धा आपल्याला आय बॉलवर लावून घ्यायचं आहे. रेड कलर घेतला आहे.
रेड कलर घेऊया. लाईट लाईट रेड कलर आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता रेड कलर लावून घेत आहे. आपल्याला हाफमध्ये येलो कलर द्यायचा आहे. इकडेही आपण हाफमध्ये येलो कलर देऊन घेणार आहोत. यामध्ये जो सिमर आहे, गोल्डन सिमर, तो मी घेत आहे. आपण हा आय बॉलवर लावून घेऊया. हुडा ब्युटीचे हे स्पार्कल पॅलेट आहे. यामधून आपण गोल्डन शेड घेऊया. आय बॉलवर आपण लावून घेणार आहोत. बोटाच्या सहाय्याने मी लावून घेत आहे. लायनर लावला आहे. इकडेही आपण लावून घेऊया. I liner लावून झाला आहे. रेकॉर्डची लिपस्टिक घेतलेली आहे. रेड कलर आहे तो आता आपण लावून. मेबलिनचा मी सेटिंग स्प्रे, फिक्सिंग स्प्रे घेतलेला आहे. आता हा आपण लावून घेणार आहोत. थोडा आपल्याला 5 मिनिटं थांबायचा आहे, सेट होऊ द्यायचा आहे.